अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कानूर खुर्द ते विंचणे रोडवर महाराष्ट्र शासनाचा कर चुकवण्याच्या उद्देशाने गोवा बनावटीची दारूची वाहतूक करणारे Innova car number MH 04 DY 0654चा चंदगड पोलिसांनी पाठलाग केला असता अज्ञात आरोपीने वाहन विंचणे गावी रोडकडे सोडून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. सदर वाहनातून 5,12,400 रुपये किमतीचा गोवा बनावटीचा दारू व इनोव्हा कार असा एकूण 14,12,400 रुपयेचा माल जप्त करण्यात आला. अज्ञात आरोपीविरुद्ध चंदगड पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. आज 20 फेब्रुवारी 2025 रोजी चंदगड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी विश्वास पाटील, पोलीस निरीक्षक सुनील माळी, तुकाराम राजिगरे, नितीन पाटील, आशुतोष शिरूडकर, ईश्वर नावलगी असे अवैध धंद्यावर कारवाई करण्याकरिता सरकारी वाहनाने पोलीस ठाणे हद्दीत रवाना झाले. पेट्रोलिंग दरम्यान विश्वास पाटील पोलीस निरीक्षक यांना त्यांची गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बेळगाव वेंगुर्ला रोडवरून एक इसम सिल्वर रंगाची इनोव्हा कारमधून गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करणार आहे, अशी बातमी मिळाली. त्याप्रमाणे वरील पोलीस स्टाफ बेळगाव वेंगुर्ला जाणाऱ्या रोडवरील जाणाऱ्या वाहनास वॉच करत असताना मिळाले. बातमीप्रमाणे वेंगुर्ला गावाकडून बेळगाव गावाकडे एक संशयित सिल्वर रंगाची इनोव्हा कार नंबर MH 04 DY 0654 ही भरधाव येत असताना दिसली. सदर वाहनास पोलिसांनी हाताने थांबवण्याचा इशारा केला असता इनोव्हा कार चालकाने वाहन न थांबवता तसेच पुढे भरधाव वेगाने निघून गेला. त्याचा पोलिसांनी कानूर खुर्द नागनवाडी फाटा अडकूर ते विंचणे असा सरकारी वाहनाने पाठलाग केला असता अज्ञात आरोपी चालकाने त्याच्या ताब्यातील इनोव्हा कार विंचणे गावच्या हद्दीत रोडकडे सोडून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास शीतल धविले पोलीस उपनिरीक्षक या करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, तुकाराम राजिगरे, सुनील माळी, ईश्वर नावलगी, नितीन पाटील, आशुतोष शिरूडकर, चंदगड पोलीस ठाणे यांनी केली. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाडमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली चंदगड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी विश्वास पाटील पोलीस निरीक्षक यांनी गोवा बनावटीच्या दारूची विक्री व वाहतूक करणारे दारू विक्रेत्यावर कारवाई करण्याकरिता चंदगड पोलीस ठाण्याकडील पोलीस पथक तयार केलं आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.